नमस्कार. गव्हाला पाणी भरणं चालू. इकडे मक्का आहे. सध्या आभाळ कोणाकडे आलेलं आहे? आभाळ कुठे आलेलं आहे? सध्या मक्का बारीक आहे, जास्त पण वाढलेलं नाही. इकडे एक आरी भरायची बाकी आपली, आरी भरणं चालू आहे. गहू भरत आलेला आहे आणि सकाळी आपण नऊला आलो, म्हणलं झटकेपट कार्यक्रम आटपून ओके. आता इकडे मक्का भरायची. वातावरण खूप चांगलं आहे. आंबे पण फुटायला लागलेले आहे आता. सकाळी सकाळी वातावरण एकदम मस्त राहतं.
तुझको ना देखो तो जी घबराता. तर मित्रांनो आहे ना, मक्का आहे ना सक थंडीच्या जास्त उगत नाही, लय प्रॉब्लेम येऊ राहिला मक्का आहे ना. हा आंबा पहा आपला मस्त झालेला आहे. तुम्हाला माहिती आहे हे क्षेत्र आपलं नंबर दोनचं क्षेत्र आहे, नंबर एकचं क्षेत्र आपलं वरती आहे. म्हणजे स्टेप बाय स्टेप नंबर दिलेले आपण. गहू पहा कसा आहे, पाणी सिंगल फ्यूजवर चालू आहे, वरती पण चालू आहे काही आणि इकडे पण चालू आहे. थोडी लाईन कमी आहे, नाही तर अजून जोरात पाणी मारतोय. तुझको ना देखो तो जी घबरा. तर मित्रांनो गहू कसा वाटतोय आपला नक्की कमेंट करून सांगा.
आत्ताच हिवऱ्या मारलेला आहे, सुंदर आहे आणि आज पाणी भरणं चालू आहे. शेवटची एक आरी राहिली. तर आपलं क्षेत्र आहे पूर्ण गावाचं एक बिघा वीस गुंठे म्हणून झाला तुम्ही जवळपास. जरी चुंग मुंग वारं चालू आहे, पाणी भरणं गव्हाला चालू आहे. तर आपला गहू कसा काय दिसतोय? सगळ्या गोष्टी माग शेतकऱ्यामागं जास्तच लागतात. चांगला गहू बसला होता आता, पण पुन्हा आभाळ चालूच आहे. आज वातावरण सध्या चांगलं आहे, त्यामुळे प्रॉब्लेम नाही आहे. नाही तर ना लफडे पेला. हे आपलं पूर्ण क्षेत्र आहे. दोन हजार सव्वीसमध्ये इथे आज लाईव्ह करतो आपण फर्स्ट टाइम, नाही तर आपल्या बाकीच्या लाईव्ह होतच राहतो. पपाय बा आरीपर्यंत पाणी पोचतंय. गहू पतला झाला की असा होतो. ह्या गावात आणि ह्या गावात फक्त दोन तीन दिवसाचं अंतर आहे, बाकी काही नाही. पण आता दम्मा दम्मानं सुधारतोय. इथपर्यंत पाणी आलेलं आहे. बाबोरीच्या काट्या किती टाकल्या लोक इतके बेकार आहे. हा बा बंधारा जमिनीमध्ये पडी, आपली जमीनमध्ये पडत नाही, पण बंधाऱ्यामध्ये काय काय नाही हे समजतच नाही मला अजून. बरेच शास्त्रज्ञ ते असन ह्या बंधाऱ्यामध्ये काय बा, बंधाऱ्यामध्ये जमीन वाढवून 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 काय असं बा. चालू झालं का आता दोन्ही साईडनं पाणी चाललं का भारी होतो कार्यक्रम. जिकडे पहा तिकडे नुसता बांधाच करून ठेवले लोकांनी. शेवटच्या दोन आरे राहिल्या, नंतर मक्कावर लावून द्यायचे.
गावाकडे इतकं मस्त वातावरण आहे सध्या, हिरवगार आहे सगळं. हा बंधारा, हे पहा, हे मक्कावाल्याचं ताश आहे आणि हे आमचं आहे. त्यानं मक्का बाकुटी लावली. त्या बंधाऱ्यात काय काय नाही. हे आपलं एक, हे त्याचं आहे. हा आपलं ताश आहे, इथेच ताश आहे. इथे खुन्या होता, खुन्या उपटून टाकला आणि कार्यक्रम चालू ठेवला. काय लोक काय, आबाळ आलेलं नाही आज, दांडात पाणी आलेलं आहे. पावडच काम नाही राहत तिथे.
सुंदर पा बांधारा, थोडंही अंतर नाही आहे लोकांमध्ये, सुरक्षित अंतर ठेवा असं सांगितलेलं आहे. मक्का आणि कपाशी इतकी खेटून खेटून लावली, विचार करू शकत नाही तुम्ही, विचार करू शकत नाही. हे बा इतकं खेटून खेटून लावेले, अजून कळलं नाही त्या बांधाऱ्यात काय आहे बा. कुठला बांध बांधारा त्यांना तास काढून घेतले, काही मक्काचे तास ठेवले, बाकी हे केलं. तर आंबे पहा आपले फुटायला लागलेले, यांना घेऊन वरची मक्का भरायची आता. पाणी केव्हा शिक चालू आहे, सकाळचं पाणी चालू आहे नऊ वाजाचं. सिंगल फ्यूज मोटर आहे तरी आपलं पाणी पहा तीन ठिकाणी चालू आहे. खालून एक बँडला चालू आहे, इकडच्या बँडला चालू आहे आणि वर तोट्यांना पण पाणी चालू आहे. मस्त जमला ना मक्काचा कार्यक्रम. हे सध्या मक्काला आहे ना पाणी जास्त लागत नाही, त्याच्यामुळे जरासा लफडा आहे. नाही तर तोट्या चालू करून दिल्या की मोकळं मोकळंच पाणी लगेच उघडे, टेन्शन घ्यायचं नाही. सध्या पाणी जास्त होऊन जातं, त्याच्यामुळे आपल्याला जास्त पाणी लावता येत नाही.
बस जुगाड सगळ्या तोट्या काढून दिलेल्या आहे. सगळ्या तोट्यामध्ये पाणी चालू आहे. मक्काचे सगळ्या याच्यामध्ये पाणी, सगळ्याला पाणी भेटतंय. हे इकडे उंचावर आहे ना थोडं. मोबाईल पाण्यात पडला तर आपल्याला काहीच परवडणार नाही.
मक्का जशी पाहिजे तशी उगत नाही राव. हे मक्का हातानं टाकेल पण यंत्रणा टाकायला पाहिजे, पण म्हणलं टाकून पाहू तर कशी जमते काय जमते भाऊ. तर जसे पाहिजे तशी नाही जमली. चला गव्हाकडे, गव्हाची आरी भरली की नाही ते पाहू आपण. आता थोडी बाकी होती, जवळपास पोचत आलेलं आहे पाणी गव्हाच्या आरीत. तर आता इथे भारत येतो मी. चला आता लावून दिलेलं आहे ह्या आरीत पाणी. आता तो कॉक बंद करायचा, याचं प्रेशर वाढवायचं. हे निशाण आहे बंधू.
पाणी लवकरच पोचतंय. हे शेवटचे आहे ना, लय टाइम लागतंय यांना. काय सोडलं म्हणून भाऊ. चला दोन मिनिटं तुम्हाला थांबावं लागेल. मी आता हा कॉल बंद करतो आहे. करा, लाईक करा, गरीब शेतकऱ्याला सुद्धा लाईक करा. स्क्रीनला डबल टच करा आणि लाईक करा. स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. लाईक करा म्हणलं तर सगळे पळून गेले. स्क्रीनला लाईक करा आणि डबल टच करा.
स्क्रीनला ला एक दोन बस. स्क्रीनला डबल टच करा आणि लाईक करा. कसं यूट्यूबनं आता सगळ्यात सोपं असं ठेवलेलं आहे. शेतकरी पण यूट्यूब बनण्याचा प्रयत्न करतो, पण काही घाणेरडे कमेंट राहत्या, उसको क्या जमने वाला है. तर चला, स्क्रीनला लाईक करा आणि डबल टच करा. माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाही काय?